फौजी भाईयो, गुड मॉर्निंग. बरं, आज मला किती जण ओळखतात? हात वर करा. बरं, प्रत्यक्ष ओळखत नसते तरी ऑनलाईन किती जण ओळखतात? त्यांनी हात वर करा. जर ऑनलाईन ओळखत नसेल तर नाव ऐकून आहात असे किती जण आहेत त्यांनी बोट वर करा. आता यामध्ये आज जो मेळावा आहे यांना यांच्यामध्ये आपण सर्व फौजी भाई एकत्र आलो आहे एकत्र आलो आहे संघटन चालू आहे, मजबूत केलेलं आहे. आता आपल्याला आपलं जे काम चाललं आहे ते स्तुत्य आहे, योग्य आहे आणि योग्यच करतो. फौजी माणूस योग्यच काम करतो, धैर्याने करतो, हिमतीने करतो आणि एकजुटीने करतो, म्हणून शिकलेला आहे. We have two things. आपण सैन्यामधून धैर्य आणि पेशन्स घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला आपलं नोशन क्लिअर आहे, राजकारणाबद्दलचं नोशन क्लिअर आहे. राजकारण करायचं किंवा नाही करायचं हा एक दोन विभाग आपल्यामध्ये आहेत. राजकारण का करायचं? नको मला नोकरी धंदा करायचा आहे, पोटपाणी पाहायचं आहे, कुटुंबाची व्यवस्था पाहायची आहे, शिक्षणाचा मुलांच्या शिक्षणाचं पाहायचं आहे, म्हणून थोडंसं आपण त्याच्याकडे वेळ देतो, ते पण योग्य आहे. पहिल्यांदा ते केलंच पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्याच्या पुढे जाऊन राजकारणासाठी एक सल्ला मी फक्त देईन. आपण फक्त आणि फक्त ए पी जे अब्दुल कलाम यांचं चारित्र्य ध्यानात ठेवायचं आहे, उद्देश ठेवायचा आहे, पर्सनॅलिटी ठेवायची आहे. कारण तो he was also concern with फौजी, मिसाईल मॅन, म्हणजे तो आपल्या संदर्भातला व्यक्ती होता आणि त्याने राजकारण केलं नाही. त्याने राजकारण केलं नाही तरी तो राष्ट्रपती झाला. त्याप्रमाणे आपण सर्वांनी त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवायचा आहे. आपण करायचं ते जे ध्येय आपण ठरवलं आहे, एकत्र येण्याचं ध्येय, हेच आपल्याला उंच घेऊन जाणार आहे. आणि ह्या ध्येयाकडे वाटचाल करताना आपल्याला ज्येष्ठांचा सल्ला आवश्यक आहे. आपण गुरु नेमणं आवश्यक आहे. गुरु कोण तर तो पण आपण विचारांते नेमायचा आहे. राजकारण करायचं असेल तर गुरु कोणी आयऱ्या गैऱ्या नेमायचा नाही. कोणीतरी राजकारणात आमदार, खासदार, मंत्री असेल त्याचा चेला व्हायचं नाही, ते आपल्याला योग्य दिशा देणार नाही. म्हणून गुरु नेमताना, गुरुची निवड करताना ध्यान देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला ह्या फील्ड नव नवखं आहे, अनोखी आहे. आपणही यांच्यातलेच आहोत. आपण एकोणीस अठरा वीस वर्षाचे असताना फौजमध्ये गेलो आणि आपलं फील्ड बदललं.
आपलं तिकडं जे दहा वीस पंधरा वीस तीस वर्षे नोकरी केल्यामुळे आपण या समाजापासून थोडंसं वेगळं गेलो, कारण वर्षातले दहा महिने तिकडं आणि दोन महिने येण्या जाण्यात दोन चार, त्यामुळे आपल्याला यांचा संबंध कमी आला. आला तो बी नातेवाईकापुरता आला, कुटुंबापुरता आला. फार मोठं काय आपल्याला समाजामध्ये वावरण्याचा मौका मिळालेला नाही. आता आपण जेव्हा सर्व्हिसमधून आलो आहोत तेव्हा आपल्याला यांच्यात मिक्स व्हायचं आहे, यांच्या खाचाखोचा ओळखायच्या आहे, यांच्यामधले गुणदोष पाहायचे आहे, कूटनीती पाहायचं आहे. राजकारण करायचं असेल तरी पण यांचा अभ्यास केल्याशिवाय राजकारणात घुसायचं नाही. राजकारण करायचं म्हणजे एकमेकाची मदत करायची, एकमेकाला सहाय्य करायचं आणि ह्या संघटनेला जे पूरक असं वातावरण आहे ते निर्माण करायचं. संघटनेचं वातावरण निर्माण करणे म्हणजे काय? आपल्या सदस्याला न्याय मिळवून देणे, आपल्या सदस्यावर अन्याय करणाऱ्या ज्या ज्या घटना किंवा व्यक्ती किंवा संस्था असतील त्यांच्याकडे पाहणे म्हणजे काय, तर कोणाकडे काय मिळतं. आता मी आता असं ऐकलं की महाराष्ट्रभर बऱ्याच संघटनाचा मुद्दा चालू आहे की फौजींना राजकीय आरक्षण मिळावं. राजकीय आरक्षण मिळण्यासाठी कोण आहे, राजकीय आरक्षण कसं मिळेल, राजकीय आरक्षण देण्याचे अधिकार कोणाकडे आहे, याचा आपण सर्वांनी मिळून अभ्यास करणं गरजेचं आहे. एका पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज देणं आणि आम्हाला राजकीय आरक्षण देणं म्हणजे ते प्रॉपर प्रोसिजर नाही. कारण पोलिसाला जर तुम्हाला आरक्षण देता येत असतं तर तोच मुख्यमंत्री झाला असता. त्यामुळे योग्य आरक्षण मिळवण्यासाठी संघटना प्रबळ करणं गरजेचं आहे, संघटनात्मक काम करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही भुजबळ साहेबांना आम्ही एका रजिस्टर्ड पक्षामध्ये सामील झालो आहोत. कारण हाच रजिस्टर्ड पक्ष एका कर्नल परमार साहेबांनी निर्माण केलेला आहे. ते देहरादूनचे आहे, तरी पण त्यांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचले, आम्ही पण त्यामध्ये सामील झालो. मी अभ्यासानंतर सामील झालो. मी आधी राजकीय अभ्यास केला, मी आधी या समाजामध्ये वावरण्यासाठी जेव्हा मी नव्वद साली रिटायर होऊन आलो, मी ऑलरेडी एल एल बी केलं होतं, म्हणून मला नोशन होतं की यस, यांच्या खाचाखुचा ओळखण्याची मला कायदेशीर ज्ञान होतं. म्हणून मी जे प्रवेश करताना यांच्याकडून जे चांगलं आहे तेच घेतलं, यांच्या दोष घेतलेले नाही, कोणत्याही भ्रष्टाचारी नोकरीमध्ये सामील झालो नाही. त्यामुळे मला एकमेव वकिली म्हणून वकिली मी केली आणि या पार्टीत का आलो? कारण यामध्ये आपल्याला रिस्पेक्ट आहे, आपलं मत जाणून घेतलं जाऊ शकतं आणि यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने या भ्रष्टाचारी प्रोसिजरला राजकारणामध्ये जे आता चालू आहे की ते बरे खूप पैसे लागतात, निवडणूक लढावं लागते, हे खर्चिक मोहीम थेट ग्रामपंचायतीपर्यंत येऊन पोहोचली आहे. ग्रामपंचायतीला निवडून यायचं असलं तरी लाखो रुपये लागतात, साध्या नगरपालिकेला निवडून यायचं पन्नास लाख लागतात, मग तुम्हाला आमदार खासदार होण्यासाठी किती करोड लागतील? मग ह्या पैशासाठी हे दोन नंबर करायला लागतात. दोन नंबर करता करता ते काही हरतात, काही जिंकतात, काही तो भाग वेगळा. परंतु मग यांना टक्कर कशी देता येईल? तर आपण एक अल्प खर्चात निवडणुका हा एक मुद्दा मांडलेला आहे. कारण याच्यासाठी अब्दुल कलामकडे जास्त पैसे होते म्हणून तो राष्ट्रपती झाला असं नाही, आणि जास्त पैशावाले अंबानी अडाणी ते जास्त पैसे आहेत म्हणून ते पंतप्रधान मुख्यमंत्री होत नाही. हा जो स्टडी आहे, हा जो सायकोलॉजिकल स्टडी आहे, त्याच्यातून हा अल्प खर्चात निवडणुका हा मुद्दा बाहेर आले आहे आणि तोच आपण सर्वांनी अवलंबिला, आपल्या आपल्या परीने काम केलं, आपल्या इच्छेप्रमाणे केलं, ध्येय धोरण फिक्स केलं, तर सर्वांनी एकत्र येऊन आपण नक्की आपली ओळख निर्माण करू शकतो. फौजी ह्या नात्याने आपण राजकीय लोकांना डोळे वटारू शकतो आणि त्यांना सांगू शकतो की आम्हाला आरक्षण नको, आम्हीच सत्ताधीश होणार आहोत, आमच्यातलाच मुख्यमंत्री, आमच्यातलाच गृहमंत्री, आमच्यातले मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे. ही स्थिती आपण एकत्र आल्यावर नक्की होऊ शकते. कारण भीक मागायचे नाही, कारण हेच भिकारी आहेत, हेच भीक मांगे आहेत, हेच दोन नंबर धंदे करून पैसेवाले झाले आहेत आणि यांना काही हे तुम्हाला देण्यासाठी मोकळे बसलेले नाही. आपला हक्क आपण हिरावून घेतला पाहिजे, हिसकून घेतला पाहिजे, एवढी ताकद ठेवली पाहिजे. मी जेव्हा रिटायर झालो तेव्हा माझ्या सेंड ऑफ पार्टीमध्ये भाषण केलं होतं की मला, मी त्यावेळेला एल एल बी केलं होतं, मी म्हटलं माझा हक्क कोणाला हिरावून घेऊ देणार नाही आणि माझा हक्क कोणाला मागणार नाही, माझा हक्क मी हिसकून घेईन एवढी मी ताकद निर्माण केलेली आहे. आणि तेच माझा बाणा मी या पस्तीस वर्षाच्या सिव्हिल लाईफमध्ये, वकिली लाईफमध्ये, राजकीय जीवनामध्ये स्वीकार केला आहे, अवलंब केला आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांना मिळून आपण संघटित व्हा, संघटित झाला त्याचं अभिनंदन, तुमचे धन्यवाद. Thank you. Bharat वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.